नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस व्ही एम यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. वारंवार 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 आपल्याला मध्ये मध्ये सारख्या एकाच विषयावर बोलावं लागतंय, ते म्हणजे मराठी तरुणांवर झालेला अत्याचार. सारखं सारखं का बोलावं लागतंय, काय झालंय किंवा काय होतंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस व्ही एम च्या या नवीन राज सामाजिक आणि राजकीय विश्लेषण या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. आता सर्वांना माहित असेल की ठाण्यामध्ये एक विषय घडला. ठाण्यामध्ये राधेश्याम नावाच्या कंपनीमध्ये आम्हाला मराठी मुलं सूट होत नाहीत अशी स्टेटमेंट करण्यात आली आणि तिथे स्टेटमेंट जी करण्यात आली ती मालक तर परप्रांतीय समजू शकतो, पण तिकडचे जे एम्प्लॉई आहेत ते मराठी आहेत आणि त्यांनी मुद्दा उपस्थित केला की आमच्याकडे मराठी मुलं सूट होत नाहीत किंवा आमच्याकडे मराठी मुलं टिकत नाहीत. आपण जर महाराष्ट्रात राहतोय तर आपल्याला मराठी मुलांचं वावडं का असलं पाहिजे? जर आपण एखाद्या कंपनीमध्ये काम करतोय त्या कंपनीसाठी आपल्या रक्ताचं पाणी करतोय, पण तिथून अशी जर आपल्याला घृणास्पद वागणूक मिळत असेल किंवा मराठी मुलांना जर ते घेत नसतील. आता मध्यंतरी तुम्हाला माहिती आहे की मध्ये एक एच आरने एक हे ट्विट केलेलं, सॉरी त्या एच आरचं जे लेटर होतं ते ट्विट करण्यात आलेलं, Marathi people are not allowed. म्हणजे मराठी मुलांची एवढी एलर्जी काय? आपण बोलतो की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, तसंच आपण असं देखील बोलतो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. हे तुम्ही गाणं ऐकलं असेल. पण खरंच मराठीचा मुद्दा पुन्हा आलाय ऐरणीवर, तो कशासाठी आलाय हे अजून आपल्याला अद्याप समजलेलं नाहीये. राजकीय स्टंट आहे का किंवा आत्ताच्या महापौराच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत त्यासाठी केलेला बनाव आहे का हे अजून कोणाला माहिती नाहीये. पण ज्या गोष्टी दिसत आहेत त्या शत प्रतिशत या एकशे एक टक्के खऱ्या आहेत. आणि त्या मराठी मुलाला मारण्यात आलं, सॉरी त्या मराठी मुलाला घेतलं नाही, त्यांनी कंप्लेंट केली, तिकडे शिवसैनिक आले, त्यांनी प्रश्न विचारला, त्याच्यावर त्यांनी जी न पटण्यासारखी आहेत ती उत्तरं दिली. आता पुढे काय होणार?
त्या कंपनीवर बंदी आणायची की तिकडच्या स्टाफवर बंदी आणायची की कशावर काय करायचं, हे सर्वस्वी राज्य सरकारचं काम आहे. पण जर तुम्हाला मराठी मुलं नको असतील किंवा तुम्ही असं बोलता मराठी मुलं टिकत नाहीत, तर ह्याच्या मागे पण षडयंत्र असू शकतं का? तर त्यांना काढण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल आणि बाहेर सांगता की मराठी मुलं आमच्याकडे टिकत नाही, तुम्ही टिकूनच देत नसाल तर मराठी मुलं टिकणार कशी? हा मेन प्रश्न आहे. त्याच्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यूला जेव्हा बोलवता तेव्हा असं का नाही पब्लिश केलं की मराठी पीप मराठी मुलं आम्हाला नकोत, आम्ही इतर भाषेचे मुलं जे आहेत त्यांनाच इंटरव्ह्यूसाठी उभं करू, इतर लोकांना उभं करणार नाही. मराठी मुलं नको आपण असं बोलतो आणि परत आपल्याला जर मराठी मुलं नको असतील तर कोणती मुलं पाहिजेत? कारण आपण जर महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्र आपल्याला कमवून देतोय, महाराष्ट्रातल्या लोकांचा सर्वात मोठा वाटा जर असेल तर इकडच्या कंपन्यांमध्ये कंपन्यांनी आणि इतर गोष्टींनी. जर मराठी मुलांना प्राधान्य जर द्यायचं नसेल तर या कंपन्या देखील आपल्याला महाराष्ट्रात नकोत, ज्या मराठी मुलांना नोकरी देण्यापासून थांबवतात किंवा नोकरीला ठेवत नाहीत. आणि त्या गोष्टीला सपोर्ट करणारे देखील तितके जबाबदार आहेत जे तिथे मराठी लोक काम करतात, जे मराठी लोकांना सपोर्ट करत नाहीत. हे मी मला वारंवार बोलावं लागतंय, वारंवार बोलावं लागतंय, वारंवार बोलावं लागतंय, कारण मराठी लोक जागृत नाही आहेत. मराठी मुलांच्या, मराठी तरुणांच्या मागे उभं राहायला कुणीच तयार नाही आहे. ही शोकांतिका आहे. जर एखाद्याला स्वतःचा व्यवसाय करायचा असेल आणि त्याला भांडवलाची गरज असेल तर त्याला पुरेसं असं भांडवल कुणीच देणार नाही. कदाचित तुम्हाला त्याच्या पैशावरून, त्याच्या व्यवहारावरून जर विश्वास विश्वास नसेल तर तुम्ही त्याची शहानिशा करा आणि त्याच्यानंतरच त्याला पैसे द्या. जी आपली पाय खेचायची वृत्ती आहे ती आपली अजून गेलेली नाही आहे, त्यामुळेच मराठी मुलं, मराठी तरुण हे अयशस्वी ठरत आहेत. काही मोजकेच असे मुलं आहेत किंवा तरुण आहेत जे आपल्या जवळच्या मराठी तरुणांना मदत करतात कोणत्या ना कोणत्या मार्गाने, जसं जमेल तसं, आर्थिक असू दे किंवा त्याच्यासोबत सपोर्ट करणं किंवा इतर गोष्टी असतील त्यासाठी ते सपोर्ट करत असतात.
पण त्यांना देखील जे सपोर्ट करतायत त्यांचा जेवढा विश्वास तुमच्यावर आहे तो विश्वास कसा ढळला नाही पाहिजे, त्यासाठी देखील आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि जर आपण महाराष्ट्रात राहतोय, इतर भाषिक जर महाराष्ट्रात राहत आहेत, तर त्यांनी पहिलं मराठी तरुणांना प्राधान्य देणं गरजेचं आहे. कारण ह्याच महाराष्ट्रात मराठी सारखा बोंबलत बसेल की आमच्यावर अन्याय होतोय, आमच्यावर अन्याय होतोय. तर का बोंबलत बसेल तो? की कारण त्याचेच मराठी बांधव त्याच्या सोबत नाही आहेत. ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मुंब्र्यामध्ये काय झालं, त्याच्यासोबत कोणीच नव्हतं. दुसरी गोष्ट मी अजून माझी स्वतःची एक सांगतो तुम्हाला ह्यात, की सोलापूरमध्ये मी अक्कलकोट स्वामी महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो. येताना जनरल डब्यातून आलो, जनरल पॅसेंजरने आलो. त्या त्यावेळेला एक परप्रांतीय मुस्लिम होता, त्याला त्यांची फॅमिली होती, तिकडे जागा होती. तिकडे जागा देण्यासाठी जागा देण्यासाठी म्हणजे जागा होती, पण ती जागा असून सुद्धा ते लोक एवढी अरेरावी करत होते की अंगावर धावून आले मारण्यासाठी. पण मी देखील त्यांना सांगितलं, हात लावायचं काम नाही. त्यानंतर ते प्रकरण शांत झालं. पुन्हा मी एका जागी बसलो, तो अजून पाच दहा लोक घेऊन आला आणि मला हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्या सोबत जो होता तो थोडाफार शांत होता. त्याने त्याच्याच माणसाला थांबवलं आणि त्याला परत पाठवलं. म्हणजे तुम्ही विचार करा, ते दहा लोकांना घेऊन येऊ शकतात त्यांच्या कम्युनिटीच्या, त्यांच्या भाषेच्या, पण आमच्या एखाद्या मराठी युवकावर जर असा प्रसंग ओढवला असेल तर एकही मराठी माणूस तिकडे उभा राहणार नाही. तो फक्त बघ्याची भूमिका घेईल. आणि जर एकटा मुल माणूस असेल आणि दहा जण असतील तर तो दहा जणांना मारू शकणार नाही, कारण आकडा खूप मोठा आहे आणि तो हल्ला करू शकतो. मार खाल्ला तर कंप्लेंट जरी द्यायची वेळ आली तर कंप्लेंट देऊ शकतो, पण ती कंप्लेंट देताना सुद्धा मराठी लोक त्याच्यासोबत असतील की नाही याच्यात मोठं प्रश्नचिन्ह उत्पन्न होतं. तर असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मराठी युवकांसोबत, मराठी तरुणांसोबत घटना घडतात. ही अरेरावी वेगवेगळ्या राज्यात, वेग वेगवेगळ्या शहरात चाललेली असते, चाललेली आहे. ह्याच्यावर अंकुश घालणं गरजेचं आहे, नाहीतर उद्या आपल्या बोकांडी बसतील आणि त्यांना जे हवंय तेच करतील. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस व्हीएम युट्यूब चॅनल. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.